पुंडलिक वरदा हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज सियावर रामचंद्र भगवान गोपाल कृष्ण भगवान. पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी, करती नामाचे चिंतन गडी कान्होबाचे ध्यान. आली द्यावी डाई धावी वळत्या मागे गाई, एके ठाई काला तुका म्हणे भाविकाला, करती नामाचे चिंतन गडी कान्होबाचे ध्यान. असा साधा सरळ अभंगाचा भाव आहे. आता भगवान परमात्म्याने ज्या लीला केलेल्या आहे त्याचं वर्णन करायचं आहे. परमात्म्याने गोकुळामध्ये काही लीला केल्या, काही मथुरेत केल्या, काही द्वारकेत केल्या, पण सगळ्यात लीलांचं वर्णन या ठिकाणी करायचं नाही. तर आपल्याला वारकरी संप्रदायामध्ये जे दंडक घालून दिलेलं आहे त्या चरित्राचं वर्णन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. चरित्र ते उच्च.